नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. कालपासनं संपूर्ण भारतामध्ये लोकसभेचं बिगुल हे वाजलेलं आहे आणि त्याच अनुषंगाने आपण जर अ, नाशिक जिल्ह्यातल्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर अ, तो लोकसभा मतदारसंघ हा अ, अ, आदिवासी कन्या भारतीताई पवार यांच्या ताब्यात होता आणि त्याच अनुषंगाने त्यांचं काम बघून अ, पक्ष नेतृत्वाने पुन्हा एकदा दिंडोरी लोकसभेची उमेदवारी भारतीताई पवार यांना घोषित केलेली आहे. आणि त्याच अनुषंगाने आपण जर बघितलं तर KALAVAN तालुका हा त्यांचा अ, त्यांचं सासरपण आहे त्या तालुक्यामध्ये आणि त्यांचं माहेरपण आहे. तर आपण त्यांच्या माहेरी आलेलो आहोत. अ, त्यांचं माहेरगाव, त्यांचं जन्मगाव तिऱ्हळ या गावामध्ये आलेलो आहोत. त्यांची आपण माझ्या पाठीमागं बघितलं तर त्यांचं अजूनही जुन्या परंपरेनुसार घर आहे, शेतीबाडी आहे आणि त्यांचे काका असतील, त्यांचे बंधू असतील या ठिकाणी आहेत. त्यांना अ, लेकीला उमेदवारी जाहीर झाली, या अनुषंगाने त्यांना काय वाटतं, त्यांच्या भावना काय आहेत, हेच आपण या अ, माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. आपल्या पाठीमागं जर बघितलं तर त्यांचे काका आहेत, त्यांचे चुलते आहेत, अ, भाऊ, या स- ही सगळी मंडळी या ठिकाणी आहे. अ, आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत का पुन्हा एकदा भाजप अ, नेतृत्वाने त्यांच्यावर जबाबदारी टाकलेली आहे, त्यांच्या काय भावना आहेत. काका, लेकीला परत एकदा अ, तिकीट मिळालेलं आहे लोकसभेमध्ये, त्यांचं काम बघून, त्यांचं कर्तृत्व बघून अ, पुन्हा एकदा त्यांना खासदारकीसाठी निवडणुकीच्या रिंगणात मोदी साहेबांनी उतरवलेलं आहे. काय वाटतं तुम्हाला, दुसऱ्यांदा कन्येला मंत्रिपदी विराजमान बघायचं आहे, काय वाटतं?
बरा वाटतो. तर अ, अजून बी तिना पुढं चांगला व्हावा आणि मतदान तिला मिळावा. आज लहानच मोठी होती, आज मग तिना काका बोली राहणार तर तिने आज पुढली प्रगती करी, त्याच्या अजून बी तिला प्रगती चांगली मिळावा आवडाच माना म्हणना. मग आठवून बोली राहणार घरून चव पुढं तिना विकास पुढं जावा पण खालं नाही यावा, अशा तिना चांगला आभार आहे मला तिना आणि तिला मिळावा.
हा काका, क- अ, आपण जर बघितलं तर अ, तिची अ, शिकण्याची उमेद असेल, अ, लहानपणी तिची चिकाटी कशी होती, अ, तिचा कशा पद्धतीने आपण संगोपन केलं?
आज लहानपणी होती तर ती माझ्याच कडीवर जी वाढवी, तिला राणीवणी शेतात जी मोठी जय शाळेत गय शिकणी, तिना पुढे दिवस चांगला होणार, पवार साहेबना सोयरा बनणार मग. आणि आज त्यांनी पोर त्याने पोऱ्याला ती दिलं आणि तिनं आज पुढं प्रगती वाहणे तर मला आनंद आवडा नाही. प्रगती दोन्ही सोयरा एकच आज त्यांना पोऱ्या जरी जात तो बी सो सोयरा जर ती बी पोर साहेबनीच सुन, पण आज मग तिला वाढवेली रेवलं आहे माना म्हणणार, तिला चांगला पुढं प्रगती तिला मिळावा आवडा माना आभार.
परिसर, हा जो परिसर पाहिला, तिरळ असेल, देसगाव असेल, बेंदीपाडा, सरला, या ठिकाणी आपण तिच्यासाठी प्रयत्न करणार का?
तिनेसाठी प्रयत्न आपण करायला पाहिजे आणि तिला सगळ्यांना मतदान भेटायला पाहिजे, आवडाच माना आभार तिला.
आता अ, नजीकच्या काळामध्ये त्या तुमच्याकडे कधी आल्या होत्या आणि म, अ, इथं त्यांनी अ, तुमच्याजवळ बसून काय अ, गप्पा गोष्टी केल्या, काय अनुभव सांगितला आतापर्यंत?
आज आता मध्ये देव बसला तर उन्ही घरात एक दीड तास बसणे, काय चालणार काका काय नाही, सगळा चालणार माना घर शेती पोती करू मग सगळा करू, तुम्ही प्रगती कशी काय ते आम्हालाही दिसायला पाहिजे आणि जगलाही पटायला पाहिजे, अशा माना म्हणणार तुला. अशी उन्हीची जेवशी बसे पाच दहा मिनिटं आणि भेटी गाठी फोटो घे गई आणि उन्ही तिकडं आपला माना म्हणणार.
म्हणजे मध्यंतरी सुखदुःखाच्या टायमाला येत असतात, कार्यक्रम वगैरे असले तेव्हा त्या नेहमी येत असतात.
कार्यक्रमला काही सुखी दुखी जाई तर ये बातमी लाग पोरगाला कळ तो जा, काही अडी अडचणी असण्यात तर तिला त्याला भेटती सांग कोणा काय दुखना कोणाला काय नाही, या अडी अडचणी शोधती. त्यामुळं मग पोऱ्या जा जाई भेटता तिला सांगती नाशिकला या, काही लोक माप कोणी येतात सगळं येतात नाशिकला चाल मग येत नाही तुम्हाला माणूस जा जगना चांगला कर, पण माप येच नको ना माप तुम्ही याच नका, तिने अडचण ती दूर करीन, मग तो कामदार नाही येऊ, मग घर बशी तिला सांगू.
म्हणजे तुमचा इथून पुढे तिच्या डोक्यावर हात राहील, चांगला आशीर्वाद राहील.
डोक्यावर हात पाहिजे आणि तिला आशीर्वाद आहे माना, आशीर्वाद मिळावा आणि पुढे जावा, आवडाच माना आशीर्वाद.
अजून कॅबिनेटपदी अ, मोठ्या पदावरती अ, बसावी अशी इच्छा आहे तुमची?
मोठी मोठे पदवर जावा आवडा माना म्हणना, कमी पडायला नको पाहिजे तर मानी छान राहील.
निश्चितच आपण जर बघितल्या तर अ, भावूक अशा प्रतिक्रिया त्यांच्या काकांनी दिलेल्या आहेत. अ, राणीवनी त्यांना फिरवलेलं आहे. अ, अ, मोठ्या कष्टाने अ, या ठिकाणी अ, त्यांच्यासाठी मोठं कष्ट करून त्यांनी त्यांना वाढवलेलं आहे. अजून काही ग्रामस्थ आहेत, त्यांचे भाऊ आहेत, आपण त्यांच्याशी संपर्क करूया. आपल्याला काय वाटतं साहेब, अ, पुन्हा एकदा त्यांना त्यांच्यावर विश्वास ठेवलेला आहे एक ग्रामस्थ म्हणून, एक भाऊ म्हणून आपल्याला काय वाटतं?
आजपर्यंत तर मी बाहेरच होतो सर्व्हिसला, पण मी ज्या वेळेला मुंबईला होतो त्यावेळेला आमची भेट व्हाय झालेली, तिचे वडील आणि आम्ही बरोबरच होतो त्यावेळेला. पण ज्या वेळेला ती आम्ही सर्व्हिसला असताना ती अं, नाशिकला असता चमकली, कारण तिचं नाव आल्यावर सगळा स्टाफ मला बोलायचं, अरे म्हणतो तुमची बहीण निवडून आली. आम्ही एवढं म्हणजे खुश झालो त्यावेळेला. आणि काही दिवसात रिटायर झालो त्यावेळेला मी त्याच्याशी थोडं फक्त जवळ जाऊन उभा राहिलेलो आहे.
एवढ्यात अ- अलीकडच्या काळामध्ये आपली कधी भेट झाली, एक प्रसंग?
अं, आता तर नाही भेट झाली रिटायर झाल्यापासून.
हो, रिटायर झाल्यापासून फक्त मी तिला सभा मंडपमध्ये बघून ना तसं मी ड्युटीला निघून गेलो, एवढंच बघितलं तिला. नाही तर माझे बोलणं झालं नाही.
आता अ, त्यांचा दौरा चालू होईल या भागामध्ये, अ, तर आपण अ, इतर ग्रामस्थांना असेल, अ, आजूबाजूच्या परिसरामध्ये काय आव्हान कराल जनतेला पुन्हा एकदा प्रयत्नासाठी?
मी क- खूप प्रयत्न करेल, कारण मी गावामध्ये आता आता इथून सगळ्यांचं कसं बोलणं चालणं सगळं मला समजून राहिलं, कोण कसं काय आहे, काय आहे, ते मी सगळं करून बघून आणि त्यांच्या सपोर्ट राहील माझा मतदानासाठी सोबत राहील.
त्यांचा त्यांचे अ, सोबत सोबत राहा.
मी हमखास राहणार आहे या गावामधून, तरी मी एकटा तरी राहील. हं.
आपल्याला काय वाटतं साहेब, अ, गावामध्ये अ, खेडगाव असतं, लोक शेतीच्या कामाला व्यस्त असतात, म्हणून अ, अ, आणि म- मंत्री महोदय असल्यामुळे त्यांचं नेहमी येणं जाणं पण थोडक्यात अ, कमी होतं, याच्याने ग्रामस्थही नाराज असतात. तर काय वाटतं तुम्हाला, काय भावना आहे?
आम्ही ग्रामस्थांना सांगू का आता आपलीच बहीण एक खासदार म्हणून उभी राहिलेली आहे, तर तिला मतदान करा, हां, असं आम्ही सगळ्या ग्रामस्थांना सांगू.
पुन्हा एकदा नक्की निवडून येतील, काय वाटतं तुम्हाला?
निवडून तर येतीलच ते आणि पुढच्या मंत्रिमंडळात त्यांना प पुढचं पद मिळणारच, हे आम्ही खात्रीनं सांगतो.
बाबा, भारतीताई आणि आपलं नातं काय?
माझी पुतणी आहे ती, जे भारतीताईचा वडील, मी लक्ष्मण पांडू गांडोळमुख, आम्ही एक वर्गात.
हां हां
तो साहेब झाला, आम्ही घरी राहिलो.
हां हां
आणि आम्ही मागच्या वेळेस भारतीताईचा प्रचारला आम्ही अंगीच स्वतः होतो की काशीनाथ दादा, मी आणि बरीच मंडळी होती.
हम्म.
आणि या पाळे बी असं वाटतं की भारतीताई यायला पाहिजे, आमची आशा आहे मोठ्या जागावर जायला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आम्ही आणखी बी तयारीत आहेत.
आम्ही आणखी बी तयारीतच आहेत, पण एवढा घोषित चांगला करावा पुढची जागा.
हम्म. आ- आतापर्यंत त्या येतात, आपल्याला भेटतात का?
हो, भेटतात. इथं मी मी कायमच इथं बसतो ना, मग ती भारतीताई आली का आम्ही भेटतो.
हां हां हम्म.
आम्हाला काशीला गेलो, तिच्या घरी मुक्काम होतो काशीनाथ भाऊ मी. ते आम्हाला तुळशी पाना तिने आखी चांदीचे बनवून दिले.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आम्हाला भेटली गाठली, नंतर आम्ही काशीला गेलो.
म्हणजे दिल्लीला जरी असल्या त्या, परंतु गावाच्या खबरबात घेत असतात, तुमच्याशी अ, बोलणं होत असतं.
हा होतो.
काय अ, काय इतर ग्रामस्थांना इतर परिसरामध्ये काय आवाहन कराल आपण त्यांच्यासाठी?
ते आव्हान असं का तिने पुढच्या जाग्यावर, आता त्याच्या पुढच्या जाग्यावर जायला पाहिजे, अशी आमची गांडोळमोक्षी मंडळीचं बी इच्छा आहे.
हम्म. हम्म, हम्म.
गांडोळमोख तिरळ हा एकच गाव पहा, आम्ही गांडोळमोखला राहतो, तरी आमची ती पुतणी येते, आम्हाला भेटती, निवडून यावा अशी हीच आमची विनंती.
हम्म, हम्म. हम्म. बाबा, आपल्या गावातील कन्या पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उभी राहते आहे, काय भावना आहे तुमच्या, काय सांगाल?
आमची भावना अशी आहे, आमच्या गावातली किंवा घरातली भारतीताई असून तिने सर्व काही कार्य आतापर्यंत चांगले केले आणि अजूनही पुढे कार्य त्यांनी चांगलं करावं असं आमची इच्छा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि याच्या पुढे ते आम्ही अजून तिला निवडणुकीमध्ये पूर्ण साथ देऊन तिला निवडून देऊ.
तुम्ही शेती कामाला चालला आहात सकाळी सकाळी उठून आणि अ, या ठिकाणी आपण जर बघितलं तर तुमच्याच गावातील एक भगिनी पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात अ, मोदी साहेबांनी त्यांना उतरवलेलं आहे. त्यांचं काम बघून काय वाटतं तुम्हाला, काय भावना आहे?
भारतीताई माझी बहीण असून आणि ते परत पुढच्या ज मोठ्या पदावर जावं हीच आमची इच्छा आहे आणि आम्ही प्रयत्न करू निवडणुकीत निवडणुकीला.
हम्म. गा गावाला आल्यानंतर आपली भेट गाठ होती त्यांच्याशी?
हो,
हो हो ते
अ, काय बोलणं होतं, काय खुशाली विचारतात?
काय नाही, व्यवस्थित आहे का, कामं काय चालले हे विचारून
काय
हम्म, हम्म.
ते आपल्या आपल्या प्रयत्नांनी पुढे.
आपल्याला शासकीय अ, काही अडचण आल्यास शासकीय कामात तर आपण त्यांना कधी संपर्क केला होता का आणि ते का अ, त्या संदर्भात मार्गदर्शन करतात का?
हो, फोनवरून बातचीत आमची चालू
फोनवरून बातचीत फोनवरून बातचीत करतो आमचे मार्ग
हम्म, हम्म, हम्म.
राहते आणि आरोग्य आरोग्यात किंवा कुठेही अडचण आल्यास
आमचं मार्गदर्शन करत
हम्म.
भारतीताईंना फोन लावल्या लावल्या कामं होतात आमचे.
कामं होतात.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.